वीज वितरण कंपनीमध्ये लाईनमन हा अहोरात्र ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता कुठल्याही परिस्थितीमध्ये सतत कार्य करीत असतो. केंद्र व राज्य सरकारने चार मार्च हा दिवस लाईनमन दिवस म्हणून साजरा करण्यात यावा असे आदेश दिले. याचे औचित्य साधून नांदगाव खंडेश्वर येथील कार्यालय कनिष्ठ अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी नांदगाव खंडेश्वर ग्रामीण येथे मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त कर्मचारी सुभाष ठाकरे, सावदे, वंजारी, सोनवणे व इखार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला. सोबत सर्व लाईनमन आणि कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ व पेंचीस देऊन प्रोत्साहित करून लहान मुलांना कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्माकर पाटील, उपकार्यकारी अभियंता, उपविभाग नांदगाव खंडेश्वर यांच्याकडून बक्षीस वितरण सुद्धा करण्यात आलं. आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये जोश आणि उत्साह वाढविण्याकरिता उपकार्यकारी अभियंता पद्माकर पाटील यांनी डीजेच्या तालावर डान्स करून कर्मचाऱ्यांचा आनंद द्विगुणित केला.
भारत सरकारने चार मार्च दोन हजार तेवीस रोजी लाईनमन दिवस साजरा करण्याचं आदेश दिलेले आहे. आजपर्यंत लाईनमनबद्दल कोणीही विचार केलेला नाही आणि भारत सरकारने आज तो विचार केलेला आहे. वीज ग्राहक आमचे लाईनमन जेव्हा वसुलीला जातात त्यावेळेस ग्राहकांची नाराजी असते, रोष वाढत असतो, परंतु शासनाने लाईनमन लाईनमनकडे लक्ष दिलेलं आहे आणि आज लाईनमनचा दिवस साजरा करण्याचे आदेश दिलेले आहे. तर मी सर्व लाईनमन बंधूंना आज कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांचं जीवन हे समृद्धी आरोग्यदायी जावो हेच प्रार्थना करतो.
या कार्यक्रमाकरिता शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता कुटेमाटे, पंचभाई बंड, हरीश अंबाळकर, कनिष्ठ अभियंता मोहित गावंडे, मनोज बनारसे, मनोज लेंडे, अमर जाधव, हेमंत जावरकर, जगदीश कदम, जरीन शेख, ममता घरडे, वर्षा राऊत भुजाडे यांनी अथक प्रयत्न केले.
दोन हजार तेवीस केंद्र शासनानं एक नवीन म्हणजे लाईनमन दिवस हे साजरा करण्याकरिता पूर्ण भारतात भारतभर विद्युत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनपर हे लाईनमन दिवस म्हणून साजरा करण्याकरिता आज हे दिवस ठरवला आहे. म्हणून महाराष्ट्र राज्यातर्फे आणि महावितरणतर्फे आज रोजी नांदगाव खंडेश्वर उपविभागांतर्गत श्री पाटील साहेब उपकार्यकारी अभियंता यांच्या मार्गदर्शनाखाली आता नांदगाव खंडेश्वर येथे आज चार मार्च रोजी लाईनमन दिवस साजरा होत आहे.
तरी सर्व लाईनमन यांना माझ्याकडून लाईनमन दिवसाच्या शुभेच्छा.
दोन हजार तेवीस सर्व भारतामध्ये लाईनमन दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. शासनाने याची दखल घेतलेली आहे. महावितरण जे आहे ती प्रत्येक ग्राहकापर्यंत पोहोचून योग्य सेवा तसेच ट्वेंटी फोर इंटू सेवन असा विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचं काम रात्री बेरात्री तसेच कोरोना काळातसुद्धा महावितरणतर्फे जिथे सर्व जग थांबलेलं होतं अशा ठिकाणी महावितरणमार्फत सर्व ग्राहकांना अविरत विद्युत पुरवठा हा करण्यात आलेला आहे आणि त्याची दखल घेऊन आज चार मार्च रोजी लाईनमन दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. नांदगाव खंडेश्वर येथे आज चार मार्चच्या निमित्ताने लाईनमन दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. तसेच सर्व जनमित्र यांचा गुणगौरव देखील करण्यात आलेला आहे. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्व नांदगाव तसेच अमरावती च्या सर्व जनमित्र यांना या दिवशी शुभेच्छा देण्यात येत आहे.
सोबतच सर्व कर्मचाऱ्यांनी केंद्र व राज्य सरकारचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
लाईनमन दिवस हा साजरा करण्यात येतो आहे. आजपर्यंत बरेच ठिकाणी बरेच वेळेस विविध डे साजरे करण्यात आले, पण लाईनमन दिवस हा आज आम्हाला आनंददायी वाटतो आहे, कारण की लाईनमनविषयी कुठल्याच क्षेत्रामध्ये काहीच सांगण्यात येत नाही. लाईनमन हा अहोरात्र काम करत राहतो, आपल्या ग्राहकांना चांगली सेवा देत राहतो, परंतु परिस्थिती अशी आहे त्याच्याबद्दल लोकांमध्ये जो संभ्रम आहे की हा जेवढं काम सांगितलं तेवढंच करतो. लाईन कट करणे, बिल वीज विद्युत बिल वसुली करणे आणि आपल्यावर अन्याय करणे, परंतु हा अन्याय नसून आम्ही ग्राहकांना चांगली सेवा देतो आहो, सेवा देत राहू. एवढे बोलून मी आपले दोन शब्द संपवतो.
Vidarbha news bureau, Amravati.